शिवछत्रपती गोविंदतात्या पवारांचा पुतण्या आणि शरद पवार पैलवानचा बंधू विजय झालेला आहे. काही घराणे आहेत महाराष्ट्रात ज्या घरात पुत्ररत्न जन्माला आलं की तिथं पैलवानच व्हावं लागतंय. ज्ञानेश्वरी महापुरे, वा. गाव कुठलं ज्ञानेश्वरी? गाव कडेगाव. आईचं निधन झालं त्या लेकराच्या कुस्तीत, आई वडिलांनी पाठवलं आणि आईचं निधन झालं आणि भविष्यात तिला मोठी कुस्तीपटू होण्याची इच्छा आहे. आणि चव्हाण आहे पुढं, आंबेगावची चव्हाण महिला कुस्तीपटू, कवी चव्हाण यांची कन्या आहे, ताकदीला जास्त आहे आणि मुलाला लाजवेल अशी तब्येत आहे. ढाक गोजेसे मारेगा. कवी फार सुंदर ढाक लावली आहे, मुलाला सुद्धा अशी ढाक लावता येणार नाही.
बाळासाहेबजी कोलते पैलवान यांचा सत्कार Wadachiwadi चे माजी उपसरपंच नानासाहेब बांदल यांच्या हस्ते होत आहेत.
टाळ्या वाजवा की त्या लेकरासाठी हो. अंधार फार झाला पंथी जपून ठेवा. मुली ढाक लावा लागल्या, मुलं कुठे फिरतात बघा. आकाशातला पाण्याचा थेंब जर गटारीत पडला तर पाय धुतण्यायोग्य पाणी राहत नाही. संगतीचा परिणाम तपासा. आकाश चव्हाण पहिला पुकार आणि कार्तिक धावडे.
ओ बाळासाहेब,
चला कार्तिक आणि आकाश, ज्योतिबा अटकळे, सुराज अस्वले, सागर चौगुले आणि यश वासवान.
हरिभक्त परायण आदरणीय देवीदासजी दा दाजी मासाल आपल्याला या ठिकाणी आगमन झाले.
चला आकाश आलेला.
आपलं उत्सव कमिटीच्या वतीने स्वागत. आपल्याला विनंती, आपण व्यासपीठावर यायचे, सत्कार स्वीकारण्याकरता व्यासपीठावर यायचे.
हो हो, याला करंट म्हणतात. टाळ्या करा की टाळ्या.
सत्कार स्वीकारण्याकडून बसा खाली.
कुणाची श्रीमंती गुंटाई जमीन नाही. कुळी कन्या पुत्र होती जे.